की मी सुद्धा वैयक्तिक टीका नाही, राजकारणातलं राजकारण कसं आहे, साठमारी चालती राजकारणात, वैयक्तिक टीका कधी नव्हती. मला वाईट वाटलं की आमसभा आहे का वैयक्तिक देश सभा आहे, देशाची सभा आहे, असं त्या ठिकाणी चित्र निर्माण झालं होतं.
त्या ठिकाणी असाही आरोप करण्यात आला की.
मुळात आम्हाला असा प्रश्न पडला आहे की ज्या लोकप्रतिनिधींनी ही आमसभा घेतली त्यांना आमसभा म्हणजेच काय माहीत आहे का? कारण आमसभा म्हणजे हे पंचायत राज, जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या अनुषंगाने जी झालेली कामं, उर्वरित कामं किंवा काही लोकांच्या अडीअडचणी जर सुटल्या नसतील तर त्या आम लोकांनी तिथं विचारायचं किंवा म्हणणं मांडायचं असतं. आणि त्या ठिकाणी पंढरपूर नगरपालिकेला आमंत्रित कुठल्या बेसवर केलं ते पहिल्यांदा आमदारांनी उत्तर द्यावं. कारण माझ्याकडे त्याचा GR आहे की या GR मध्ये फक्त पंचायत राज जिल्हा परिषद जो ग्रामीण भाग आहे विकासापासून वंचित राहिलेला अशा लोकांच्या त्यांना न्याय देण्यासाठी म्हणून ही आमसभा असावी. परंतु ही आमसभा ही नसून ही स्टंटबाजी होती, ही स्टंटबाजी सभा होती. पंढरपूर नगरपालिकेला तिथं बोलवायचं, वेठीस धरायचं, 12-12 तास तिथल्या शिवला तुम्ही वेठीस धरता, तुम्हाला कुठल्या अधिकारानं तुम्ही तिथं वेठीस धरलं? तुम्हाला काय अधिकार आहे नगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांना दम द्यायचा किंवा शहर पोलीस स्टेशनमधल्या हद्दीतल्या PI अधिकाऱ्यांना तुम्ही दम देता की तुला सस्पेंड करेल, तुम्ही येऊ नका. सस्पेंड करायचा अधिकार यांना कुणी दिला? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान लिहिलं त्यामध्ये हा संविधानात आहे का की आमसभेतल्या अध्यक्षांनी किंवा लोकप्रतिनिधींनी की कुणालाही सस्पेंड करायचं, तू उद्या कामाला येऊ नको? ही कुठली भाषा आहे? ही सांस्कृतिक भाषा आहे का? तर हे फक्त आणि पंढरपूर नगरपालिका हे ग्रामीण भागातला मुळात विकासाच्या माध्यमातून बाजूलाच राहिला. पंढरपूर शहरामध्ये कामं किती झाली, किती राहिली? मग तुम्ही आमसभा बोलवली का पंढरपूर विकास आराखडा बोलवलाय? त्याचं एक उत्तर द्यावं. तुम्हाला पंढरपूर शहरामधले लोकप्रतिनिधी म्हणून तुम्ही शिवकडे जाऊन बसा किंवा त्यांना बोलवून घ्या आणि पंढरपूर विकास कामाचा आराखडा विचारा की 2018 पासून जी मंजूर झालेली कामं प्रलंबित होती ती कामं चालू असताना उगाचच काहीतरी स्टंट करायचा म्हणून आदरणीय आमचे नेते प्रशांत मालक परिचारक यांच्यावर काहीतरी आरोप ठेवायचा म्हणून तुम्ही त्यांच्याकडे जाणारा रस्ता माप काढायचं. हे रस्ता काय त्यांनी काल स्वतःचं घर आत्ता बांधलंय. 2018 साली तो रस्ता मंजूर झालेला, तेव्हा तर घर नव्हतं त्यांचं. का काहीतरी उगं नावं ठेवायचं म्हणून आता जे लोकप्रतिनिधींनी सांगितलं की तुम्ही तुमच्या आमदार साहेबाच्या घराकडे जाणारा रस्ता तयार करायला लागलाय. अहो साहेब, साधारणतः 140 कोटीच्या आसपास पंढरपूर शहरामध्ये कामं चालू आहे. त्यामध्ये 13 प्रामुख्यानं रस्ते चालू आहेत, त्यामध्ये तो एक रस्ता आहे. मग ही 13चे 13 रस्ते आहेत ते आमदार साहेबांच्या घराकडे जाणार आहेत का? मग पंढरपुराचा विकास करायचा नाही का? मग तुम्हाला विकास करायचा तर आमसभेत हा विषय घ्यायची गरज काय?
त्यासाठी नगरपालिका सक्षम आहे.
आमसभेत ही विषय त्यासाठी नगरपालिका सक्षम आहे, तुम्ही नगरपालिकेच्या शिवारात तुम्ही बैठक घेऊ शकता.
सक्षम नगरपालिकेनं 7 वर्ष का केलं नाही?
ठीक आहे ना, पण त्यात आमसभेत ही विचारायला अधिकार कुठे दिला?
25 साल चालू आहे ते.
सगळं बरोबर आहे.
आता बोलताना म्हणताय की 18ला ही चालू आहे, मग 7 वर्ष सक्षम नगरपालिका झोपली होती का?
आमचं एकच मत आहे की ही प्रश्न तिथं विचारायची जागा नव्हती.
का मालकाचं घर झाल्यावर तयार झालं?
हे फक्त उलट आमचा आरोप आहे की आमच्या ग्रामीण भागाच्या विकासासाठी तुम्ही मिटिंग आमसभा घेता, मग त्या शहरात घेऊन आमचा ग्रामीण भाग मागे ठेवता का, वंचित ठेवता का? त्यात तुम्ही किती तास वाया घालवले शहरासाठी? तेच जर ग्रामीण भागासाठी तुम्ही जर घालवले असते तर आमचा अजून थोडा विकास झाला असता. तुम्हाला अधिकार नसताना शहराचा तुम्ही तिथं बोलवलं का, याचं उत्तर पहिल्यांदा द्यावं. दुसरी गोष्ट, ज्या प्रतिनिधीने सांगितलं की हे आमदाराकडे जाणार रस्ता आहे, तुम्ही आमदार व्हायच्या अगोदर तुमच्या घराकडे जाणार रस्ता तयार करून घेतलाय पानंद रस्त्यात, त्याचं काम चालू आहे. आणि तुमची भाषा काय आहे? हे निवडून आल्यापासून आमचं मत आहे की या लोकांनी तुम्हाला, जनतेनं, माढा मतदारसंघ असेल, मोहोळ मतदारसंघ असेल, की तुम्हाला त्या मतदारसंघातले वंचित प्रश्न सोडवण्यासाठी, ते तालुकाचा विकास करण्यासाठी जनतेनं तुम्हाला बहुमताने निवडून दिले. त्याच्या विकासावर तुम्ही आतापर्यंत 4 महिन्यात 3 महिन्यात तुम्ही काय सुरुवात केली त्याचं सांगावं. कारण निवडून आल्यापासून आम्ही एकच ऐकतोय, आम्ही मोहोळची मालकशाही संपवली, आता पंढरपूरची मालकशाही संपवायची. काय चाललंय? मालकशाही संपवायला तुम्ही निवडून आलाय का विकास कामं करायला तुम्ही निवडून आलाय, ह्याचं त्यांनी पहिल्यांदा उत्तर द्यावं. द्वेषापोटी तुम्ही कुठेही राजकारणाचा बदला राजकारणापुरतं नको त्या गोष्टी घेण्यापेक्षा मालकांचं नाव घेतल्याशिवाय चर्चेत येत नाही म्हणून जर मालकाला तुम्ही टार्गेट करत असाल तर हे काय बरोबर? तुम्ही विरोधकांना काम करून उत्तर द्यावं, विरोधकांना कामाच्या स्वरूपातून उत्तर द्यावं अशी आमची विनंती आहे.
ग्रामीणचा प्रश्न.
ग्रामीण भागातले आमचं मत आहे की त्यांनी प्रामुख्याने विषय घ्यायला पाहिजे होतं, निरा भाटघर पाण्याविषयी चर्चा करायला पाहिजे होती, उजनीच्या पाण्याविषयी चर्चा करायला पाहिजे होती, पाण्याचं नियोजन कसं लावलंय हे अधिकाऱ्यांना आमच्या देखील विचारायला पाहिजे होतं. पाण्याचं उद्या उन्हाळ्यामध्ये पाणी तुम्ही आम्हाला कसं देणार आहे हे सांगायला पाहिजे होतं.
विचारू शकत होता तिथे
विचारून दिलं नाही ना.
आम्हाला आमची लोक काय तिथं गेली होती, परंतु त्याला तुम्ही ऐकलं असेल, हे तू खाली बस, तुला बाहेर काढेल.
गोंधळ घातला ना राजू.
महिलांचे मुद्दे मांडू दिले नाहीयेत, महिलांचे विधी प्रश्न होते.
एक मिनिट, एक मिनिट, माझं झालं माझं. आमचं मत काय आहे की तुम्ही जरूर आमच्या लोकांना तुम्ही काय म्हणताय, तू बाहेर उठ, तुझ्यावर गुन्हा दाखल फौजदारी करेल,
गुन्हा दाखल करेल.
तू कोणाचा माणूस आहे माहित आहे.
तू कोणाचा माणूस आहे मला माहित आहे. तुम्ही ही भाषा असेल तर मग आम्हाला बोलवलं कशाला? आम्हाला दम द्यायसाठी तुम्ही पाचारण केलं का? तुम्ही दम द्यायसाठी आमसभा घेतली का? तर आमचं मत आहे की तुम्ही मूलभूत ग्रामीण भागाचे प्रश्न बाजूला ठेवून 100% तुम्ही शहराच्या म्हणजे कसा विरोध दाखवायचा उद्याला नगरपालिका डोळ्यापुढे ठेवून तुम्ही शहराचे मुद्दे मुद्दाम उपस्थित केले आणि इथं स्टंटबाजी केली.
मुळे साहेब, तुम्ही नगराध्यक्ष राहिलेला आहात.
हो.
त्या दिवशी काही पत्रकारांनी देखील आमसभेत मागणी केली की शहरासाठी स्वतंत्र आमसभा घेतली जावी. खरं तर गेल्या 9 वर्षानंतर
नाही, ह्या मुद्द्यावर स्वतंत्र नाही.
स्वतंत्र नाही, आढावा बैठक.
तुम्ही तशी मागणी करणार आहे का?
हो राजाभाऊ, पत्रकारांनी मुद्दा स्वतंत्र घ्यावी असा नाही.
बर.
मुळात त्या आमसभेला नगरपालिकेला बोलवता येत नाही.
नाही बोलवताच येत नाही.
हा.
नवनाथ पोरेंनी मागणी केली शहरासाठी स्वतंत्र घ्या.
बोलवता येत नाही.
बरोबर अगदी.
म्हणजे ज्यावेळेस सीओ बोलायला उभारले त्यांच्याकडे
आणि आमसभा याचा काही विषय येत नाही.
तर याआधी
नवनाथ पोरेंनी तशी मागणी केली होती शहरासाठी स्वतंत्र वेळ द्या.
मोठे मालक
जर शहरातले लोक बोलवले
आता तुम्ही काय तशी मागणी करणार आहे?
नाही, ते आढावा बैठक घ्यायला पाहिजे.
बरं का,
आढावा बैठक घ्या.
बरं का,
बरोबर, एक मिनिट, एक मिनिट. हो सर, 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 हो हो सर, एक मिनिट.
याआधी आदरणीय मोठे मालक 25 वर्ष आमदार होते. यानंतर भारतनाना 15-13 वर्ष आमदार होते. यांच्या कालखंडामध्ये आमसभा झाल्या. या कालखंडामध्ये कधी नगरपालिकेला बोलवलं नव्हतं.
मग सीओ कशी गेली?
एक ऐका की, एक दुसरी गोष्ट आदरणीय हो का, कैलासवासी मोठे मालक असते, कैलासवासी भारतनाना असते, कैलासवासी यशवंतभाऊ पाटील असतील, या आधी कधी इतक्या सुडापोटी यांनी राजकारण केलं नव्हतं.
कायदे आहे कशी?
तुम्ही आता आमदार काल झालाय तोवर सुडापोटी करण्यापेक्षा माझं मत आहे विकासातून हे राजकारण करावं आणि विकासातून कामाला उत्तर द्यावं. सुडाचं राजकारण कृपया करू नये, अन्यथा आपल्या तालुक्याला वळण वेगळं लागल, विकास बाजूला राहील आणि आपण कारण नसताना हेवे दावे करत बसल. त्यामुळं नगरपालिकेला तुम्ही बोलवायचंच नव्हतं असं आमचं मत आहे.
आणि जर बोलवलं होतं तर लोकसंख्येनुसार
आपल्या आपण मदत करून आपण एकत्र लढून आमदार जे निवडून आले समाधान दादा ते त्या कार्यक्रमाला होते.
हा,
समाधान दादांनी पुढाकार घेऊ शकले असते की सीओंना इथे येता येत नाही, ते का बोलू शकले नाही?
ते का बोलू शकले
आता ते त्यांना तुम्ही विचारलं पाहिजे.
आमदार तुमचे,
आमदार
आमचं मत आहे
आमदार तुमचे, तुमचे आमदार आहेत, सांगायला
आमदार तुमचे
ते इथं नाहीत ना,
पाहिजे होतं.
पत्रकारांनी मुद्दा मांडला पण आमदारांनी एक शब्दाने
ते इथं नाही.
आमदारांनी सांगायला पाहिजे होतं, आपले आमदार कोण
त्यावेळेस बोलले नाही.
बघा, मग आमचं असं मत आहे, तुम्हाला पंढरपूर शहरच बोलवायचं होतं.
त्यांनी सांगायला पाहिजे इथे शिवचा अधिकार नाही.
त्यांना माहित नसतं, त्यांना नियम माहित नसतो.
आमदार झाल्यावर
मग तुम्हाला
समाधान दादा बोलले होते.
त्यांना अंकुश ठेवला तुम्ही ग्रामीण शहराला आणू नका.
अहो, त्यांच्यामुळे ग्रामीणचा विषय राहिला, चारा डेपो पाहिजे होता.
आणि मुळात हे विकास कामापेक्षा
करू शकतो.
शहराची मतं 1 लाख जर ऍड केली असती तर आमचा समाधान दादा आवताडे यांनाच अध्यक्ष करायला पाहिजे होतं.
चर्चा करायचं हे
मग तुम्हाला शहराला फक्त बोलवायला जमतं, मतदान ऍड करायचं म्हणलं की मग माढ्याचं मतदान जास्त होत आहे. मग तुम्हाला जर नियम डावलूनच करायचं होतं तर मग तसं आदरणीय समाधान दादा आवताडे अध्यक्ष व्हायला पाहिजे होते. हे फक्त स्टंटबाजी केली असं आम्हाला म्हणायचं. आणि जिथं आमचे अरुण भाऊ कोळी यांनी पंढरपूर शहरातला काय मुद्दा किंवा काय भागातले वाळू विषय प्रश्न उचलले तिथं तुम्ही दुर्लक्षित केलं, त्याला कानात टाकण्याचा प्रयत्न केला. मग कशासाठी असं?
भैया साहेब, कोण करताय टार्गेट तुम्हाला? कोण करताय?
त्याला समाधान पाठीशी घातलं होतं.
नाही.
घातलं. कारवाई करतो म्हणजे झाली 23 ला कारवाई झाली तरी सांगितलं. आठवा तुम्ही.
याचं अध्यक्षांनी काय उत्तर दिलं नाही आम्हाला ते सांगा.
नाही, पण भैया,
भैया, ही सगळं
त्या आमसभेचा अध्यक्षांनी उत्तर द्यायचे असतात, अध्यक्षांनी उत्तर विचारायचे नसतात. एखाद्या सभेचा अध्यक्ष माहिती घेऊन प्रश्न विचारलेल्या प्रश्नाची उत्तरं अध्यक्षांना द्यायची असतात, अध्यक्षच प्रश्न विचारतो.
प्रोटोकॉल असा आहे की आम जनतेनं प्रश्न विचारावे.
ऐका, हे सगळ्याला कळालं आता आमसभा काय आहे आणि कोणी हे सगळ्याला माहित आता. आमसभेमध्ये विकास कामावर चर्चा होण्यापेक्षा प्रशांत मालकावर वैयक्तिक काय आमदारांनी टीका केली त्याला उत्तर तुम्ही काय द्याल हे फक्त सांगा.
आता मी बोललो ना की त्यांनी चुकीचा पायंडा सुरू केलेला आहे. फक्त परिचारक द्वेष नसावा. आम्ही सुरुवातीलाच मी म्हणले विकासाच्या कामातून विकासाला
आमसभा नव्हतीच ही, परिचारक द्वेष सभा होती, आमसभा नव्हती.
म्हणजे हे कसं झालं, एखादा मनुष्य जर तिथं हजर नसेल तर तुम्ही गॉसिप करता त्याच्याबद्दल. प्रशांत मालक तिथं नव्हते आणि मुळामध्ये सीओला विचारायचं ए किती रस्ते मंजूर झाले, ही बोलायची पद्धत नाही अधिकाऱ्यांशी. ते अधिकारी MPSC ची परीक्षा देऊन पुढे जात आहेत, तुमच्या घरातली गडी नाही. पाटबंधारे खात्याच्या त्या महिला ज्यावेळेस आढावा मांडायला उभारल्या तर तुम्ही त्यांना रडवलं. सकाळी एकदा तुम्हाला येत नाही का, तुम्ही अभ्यास करून यायचं होतं. अरे तुमचा किती अभ्यास आहे? ती बाई आज MPSC ची परीक्षा दिलेली आहे. महिलांशी बोलताना नीट बोला ना, अधिकारी आहे ती बाई, तुमच्या घरातली कामवाली नाही आहे अजिबात. नाही, महिला आयोगाकडे जाणारच आहे माऊली, तो काही विषय नाही. आणि
आणि पहिल्यांदा महिलांना ज्या पद्धतीनं आमसभेचे अध्यक्ष बोलले होते, त्या महिलेला ज्या मॅडम होत्या भूमी अभिलेखच्या, त्या मॅडमने अक्षरशः डोळ्यातून पाणी आणलं होतं. त्या महिला असून त्यांना बोलल्याबद्दल आम्ही पहिल्यांदा त्या महिलेला बोलल्याबद्दल मी स्वतः आणि आम्ही पूर्ण परिचार पार्टी त्या आमसभेच्या अध्यक्षांचा निषेध करतो जाहीर.
त्यांनी त्यांचं वक्तव्य माघार घ्यावं. त्यांनी त्यांचं वक्तव्य माघार घ्यावं. महिलांशी सन्मानानं वागावं, सन्मानानं मी बोलले होते, सभेत बोलले होते मी.
अधिकारी कामं का करतात हे पण
त्यांनी मला बोलू दिलं नाही. विचार तुम्ही तुमचा कॅमेरा तपासा. त्यांनी मला लय वेळा खाली बसवलं. ए विश्रांती तू खाली बस, तू खाली बस, ए विश्रांती तू खाली बस.
दम देऊन बसत होते.
हा, ही कुठली परत महिलांची बोलायची? आणि परिचारकांचं नाव घेतल्याशिवाय ते मोठे होतात हे त्यांना माहिती आहे, त्यामुळे ते परिचारकांचं नाव घेत होते. एवढं सगळ्या जनतेला कळतंय.
आणि प्रशांत मालकांनी त्यांच्या घराचा एकट्याचा रस्ता केला नाही, फक्त त्यांच्या घरापुरतं सिमेंट नाही टाकलं, पार टाकळीपर्यंत रस्ता केलेला आहे आणि उपनगरातले सगळे रस्ते मंजूर आहेत. ते तर काय हे काय वरनं जाणार आहेत का? त्या रस्त्यावर जातीलच ना कधीतरी. त्यामुळे प्रशांत मालकांना टार्गेट करायचं काही
10-10 वाजेपर्यंत महिला बसल्या, त्यांनी बोलायचं 10 वाजेपर्यंत महिला बसल्या होत्या, तरी त्या महिलांना बोलायला संधी दिली नाही त्यांनी.
काय पुढची भूमिका
भैया,
एवढा महिलांचा द्वेष केला त्या दिवशी.
महिला आयोगाकडे आम्ही तक्रार करणारच आहे. महिला अधिकाऱ्यांशी दमदाटी करणे, हुज्जत घालणे, त्यांना तिथे टार्गेट करणे आणि दिवसभर थांबून घेणे आणि त्यांच्याकडनं आढावा घेणे. तुम्ही कार्यालयात जाऊन का आढावा घेत नाही? चार चौकात महिलांचा अपमान कशासाठी करता? आम्ही या बाबतीत महिला आयोगाकडे तक्रार तर करणारच आहे आणि आमदारकी रद्द व्हावी यासाठी पण माझे प्रयत्न राहणार आहेत.
आता आपण मार्केट यार्ड तो पश्चिम द्वारचा कॉन्क्रीट रस्ता घेतला पूर्ण पश्चिम द्वार इथून मार्केट यार्ड ते पश्चिम द्वारपर्यंत कॉन्क्रीट रस्ता. मला सांगा आता ती काय परिचारकच्या घराकडे जाणार नाही इथला रस्ता, आपल्या पांडुरंगाकडे जातोय.
आमदार खरेंनी काय इथं प्रश्न दिले? आमदार खरेंनी घराला रस्ता मंजूर केला.
पानंदमधून रस्त्याचं काम चालू आहे.
त्यांच्या एकट्याच्याच घराकडे
त्यांच्या एकट्याच्या घराकडे पानंदमधून रस्त्याचं काम चालू आहे. तुम्ही आज
ते इतर कोणालाही त्याचा लाभ होत नाही.
त्याचा लाभ फक्त त्यांना एकट्यालाच होणार आहे. ठीक आहे, शाळा काय आज आहे का? याच्या आधी का झाला? 25 वर्ष झालं शाळा तिथं आहे.
अगोदरच्या आमदारांना दुर्लक्ष केलं का त्या?
25 वर्ष झालं शाळा तिथं आहे.
शाळेकडे अगोदरच्या आमदारांना दुर्लक्ष केलं का?
झाला.
होय? यापूर्वी भैया, यापूर्वीच्या आमदारांना त्या शाळेकडे आम्हाला बोलू नाही त्यांना.
रस्ता होता की शाळेत? शाळेपर्यंत रस्ता होता. शाळेपर्यंत रस्ता होता.
कधी शाळेपर्यंत ते आता दुसरा रस्ता व्हायला आहे.
काय बोला.
तुम्ही चुकीच्या गोष्टी समजता आम्हाला.
आता साधारण तुम्ही जे प्रश्न विचारला त्याला प्रत्येक प्रश्न निघणारच आहे. तुम्ही जे म्हणणार आहे आज पण का झालं नाही, इकडून मी घेऊन सारासार पुढची भूमिका काय असणार थोडक्यात तुम्ही मांडा.
आमची आम्हाला मोठ्या मालकाने आणि प्रशांत मालकाने संस्कार घालून दिले. आम्हाला कुणालाही प्रतिकार करायचा नाही, पण लोकशाही चुकीच्या मार्गाने चालली हे फक्त तुमच्यापर्यंत आम्ही पोचवायचं काम केलंय. आता तुम्ही ही जनतेपर्यंत आमची विनंती आहे की खरं काय खोटं काय, ज्याच्या गोष्टीचा अधिकार नाही त्या गोष्टीचा तुम्ही अधिकार का अवलंबता? मूळ आमसभेचा प्रश्न असा की जनतेनं तुम्हाला विचारायचा आहे आणि तुम्ही अध्यक्षांनी जनतेला उत्तर द्यायचं आहे तुमच्या कामाचं कुठं बरोबर आहे का? अध्यक्षांनीच दम, अध्यक्ष प्रश्न बी अध्यक्षांनी विचारते, उत्तर बी अध्यक्षांनी देत आहे, शिव्या बी अध्यक्षांनी देते, दम पण अध्यक्षांनी देते. ह्याला लोकशाही म्हणत नाही.
पूर्वी आपली प्रथा कशी आहे, अगोदर आमदार पाटील होते, सुधाकर
दुसरी एक बाजू अशी असू शकते.
नगरपालिकेची सर्वसाधारण सभा होत असते.
एक मिनिट.
नगरपालिकेची सर्वसाधारण सभा होत असते.
असंच म्हणावं लागेल.
सभा असते नगरपालिकेची.
करेक्ट आहे.
बरोबर आहे.
जे गव्हाण होतं ते मिळालंय.
तिकडे घ्यायचा अधिकार आहे.
जे गव्हाण होतं ते मिळालंय. त्यामुळे असं होत असावं. पुढं होईल का मला गॅरंटी नाही.
आढावा नगर परिषदेच्या अंतर्गत आमदार घेऊ शकते.
लोकांमध्ये
तो सोय नसल्यावर.
काय काय काय
8 वर्षानंतर लोक आमसभा होते, त्यामुळे लोकांमध्ये उत्साह असेल, लोकांनी
नाही नाही, लोकांचा उत्साह वगैरे काय नव्हता. त्यांनी आदल्या दिवशी 2 दिवस आधी कार्यकर्त्यांना बोलवून मिटिंगा घेतल्या, तिथं आणलं होतं.
पण नगरपालिकेच्या सभागृहात जनरल सभा होत असते.
मला सांगा, 12-12 तास महाराष्ट्रात रेकॉर्ड आहे नाही 13 तास मिटिंग झाली ना. पण मिटिंग 13 तास घेऊन सिद्ध काय केलं ते आम्हाला सांगा.
योग्य आहे का?
आपसात बोला आहे बरं का. 13 तास आमसभा चालवून तुम्ही सिद्ध काय केलं ते सांगावं की त्याच्यात आउटपुट काय निघालं.
प्रोसिडिंगमध्ये जे मांडलं असेल ते प्रत्येक
आउटपुट सांगावं आम्हाला त्यांनी की ते हे बाबा आम्ही जे विचारलेले प्रश्न आम्ही 6 महिन्यात मार्गी लावतो असं सांगावं. आम्ही 6 महिन्यात पुन्हा आपल्याला बोलू आणि काम झालं का नाही विचारू.
अधिकाऱ्यांना भेटले जाऊन त्यांनी त्यात नाराजी अधिकारी.
आणि तुम्ही अधिकाऱ्यांना उगाच स्टंटबाजी करून अधिकाऱ्यांना जर शिवीगाळ करत असाल, दम देत असाल, विठ्ठल कारखान्याचे कामगार आहेत काय, वॉचमॅन काय, तू उद्या येऊ नको, तुला सस्पेंड करेल, हे लोकशाहीमध्ये चालत नाही. हे अधिकाऱ्यांवर पंढरपूर तालुक्याच्या भयंकर दबाव आहे. तुम्ही प्रत्येकाला सस्पेंड करा, सस्पेंड करा. महामंडळाच्या MECBच्या अधिकाऱ्यांनी विचारलं हे सगळे सस्पेंड केल्यावर उद्या काम कोण करणार? आणि त्याचं आमदारांनी उत्तर द्यावं आम्हाला. हे सगळे सस्पेंड तुम्ही करणार तर काम कोण करणार?
तुम्ही बोलताय ते रस्ता आहे, परंतु अनेक अधिकारी हलगर्जीपणा करतात.
असतेच दाखवा.
ऐकून घ्या, प्रश्न तर पूर्ण होऊ द्या. सर्वसामान्य जनतेची कामं करत नाही. 9 वर्षानंतर आमसभा झाली, अधिकाऱ्यांना उघडं पाडण्याची अनेक लोकांना हा राजकीय घटना घडलेल्या बाजूला राहू द्या, पण सामान्य लोकांना अनेक प्रश्न तिथे मांडता आले. मग तुम्ही आता या माध्यमातून जर सरळ सरळ अधिकाऱ्यांचं समर्थन करणार
अजिबात समर्थन करत नाही. उद्या नाही अधिकारी काम केल्यावर कोण करणार आहे?
या लोकांसमोर चुकीचा मेसेज जाणार नाही का तुमच्याबद्दल?
आम्ही अधिकाऱ्यांचं समर्थन करत नाही, पण अधिकाऱ्यांना बोलायची पद्धत असते, सात गड्यांनी बोलू.
अहो, तुम्ही एका चार भिंतीच्या आड बोला ना, ते काय घरचे गडे नाही तुमच्या. तुम्ही सांगा ना तुमचं.
मग शेवट काय
अधिकाऱ्यांचं आम्ही समर्थन करतच नाही.
तुम्ही काय म्हणला, 9 वर्ष आमसभा झाली नाही. कोण होता आमदार? भारत भालके होते.
प्रशांत मालकांनी स्वतः मागणी केली ना,
ऐका की, त्याच्यानंतर कोण मला सांगा, 15 वर्ष
काय झालं नाही? त्यात आमचा काय दोष आहे?
भालके साहेब होते आमदार.
आमचा काय दोष आहे त्यात? आमच्या नेत्याचा काय दोष आहे त्यात? आमसभा झाली नाही त्यात.
त्यापेक्षा मी आता जे तुम्हाला सगळ्यांना अपेक्षित आहे त्याच्याबद्दल बोलतो फक्त. आता वय विषय वाढत चालला. इथून पुढं जर कुठल्या पक्षाच्या आमदाराने असेल, कुठे पदाधिकाऱ्याने असेल, आमचे नेते आदरणीय प्रशांतजी परिचारक यांच्यावर जर बोलले तर त्यांना सुद्धा त्याच शिवराळ भाषेत उत्तर दिलं जाईल, एवढंच मी तुम्हाला सांगतो.
हे महत्वाचं, ही विषयाला धरून आहे, बाकी सगळं विषयांतर होतं.
तशाच तसं
जशा तसं इथून पुढे उत्तर
परिचारक मालक बोलत नाही याचा अर्थ कुणीही तोंड सोडू नये.
13 वर्ष आमसभा झाली नाही, त्याला पण तुम्ही जर आम्हाला जबाबदार धरत असाल जनता पंढरपूर तालुक्याची, तर दुर्दैव आहे बुवा.
पण अधिकाऱ्यांना तुम्ही चुकीच्या
अधिकाऱ्यांना पाठीशी घालत नाही आम्ही.
अधिकाऱ्यांच्या तक्रारी आमच्याकडे आल्या, आम्ही काम
सभेच्या अध्यक्षानं कुठल्या संविधानाच्या भाषेत समोरच्या माणसाला बोललं पाहिजे. अध्यक्ष म्हणजे काय, तो सगळ्या तालुक्याचा किंवा 2-3 तालुक्याचा प्रमुख आहे असं होत नाही. सगळ्याला प्रत्येकाचे अधिकार आहेत, प्रत्येकाचं सगळं आहे, नियम आहे त्याला सगळ्याला. आज तुला सस्पेंड कर ही भाषा नाही. सस्पेंड कुणी करायचं असतं? समोरच्या नागरिकांनी तो ठराव मांडायचा असतो, तो पास करायचा असतो आणि मग अध्यक्षांनी निर्णय घ्यायचा असतो. अध्यक्षांनी तुला सस्पेंड करतो म्हणायचं नसतं.
आमसभेला कुणालाही सस्पेंड करण्याचा अधिकार कायद्याने दिलेला नाही.
आमसभेला आहे.
अहो, सस्पेंड केलंच नाही कुणाला भैया, सस्पेंड हा विषय काय विषय?
ठराव मांडला पाहिजे, ठराव पास केला पाहिजे, तो तिकडे विधानसभेत यायला पाहिजे.
विधानसभेत पाठवायचा.
भैया, हे विषय तर करते काय आमसभेत अधिकार?
पुन्हा एकदा सभा आमसभा घ्यायची असं काय मागणी आहे का?
नाही, आमचं एकच मत आहे की आमसभेच्या माध्यमातून
अजून एकदा घेऊ द्या, आमसभा घेऊ द्या.
आमचं एकच मत आहे, आमसभा असो, साधी सभा असो किंवा घरात बसून असो, आमच्या नेत्याला जर कुणी अर्वाच्य भाषेत किंवा उघड टार्गेट जर केलं, कुणी दम देण्याचा प्रयत्न केला, ते अल्पसंख्याक आहेत म्हणून तुम्ही दम देता का? हा? ते ब्राह्मण आहेत म्हणून तुम्हाला ते वाटतं का ते बोलणार नाही, तुम्ही काही बी बोलावं चालणार नाही. आम्ही जशास तसं उत्तर द्यायला आम्ही कार्यकर्ते तयार आहे. आमदार मालकांपर्यंत जायची गरज सुद्धा नाही.
ओके.
सगळ्यांना विनंती आहे.